Hi, hello and welcome to my YouTube channel. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मी आहे मयुरी आणि मी सध्या स्वीडन देशात राहत आहे. आज एक खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी शूट करत आहे. खरं तर आज माझी तब्येत थोडीशी ठीक नाही, पण म्हटलं आज हा व्हिडिओ शूट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर चलो म्हटलं रेडी होऊ आणि व्हिडिओ शूट करू. तर थंबनेल आणि टायटल तुम्ही वाचलं असेल की आमच्या लाईफमधला आज एक तास कमी झालेला आहे किंवा आजच्या दिवसात फक्त 23च तास आहेत, जेव्हा की आपण म्हणतो एक पूर्ण दिवस जो आहे 24 तासांचा असतो, पण आजचा दिवस इकडे फक्त 23 तासांचा आहे. आणि मग फक्त इकडेच का, इंडियात नाही का? तर ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान इन्फॉर्मेशन असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे 30 मार्च. सगळ्यात पहिले तर आज आपल्या भारतामध्ये गुढीपाडवा आहे, तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे 30 मार्च आणि मार्च महिन्यातला शेवटचा संडे. तर मार्च महिन्यातल्या शेवटच्या संडेला इथे काय होतं की रात्री म्हणजेच पहाटे म्हणता येईल, पहाटे 30 तारखेला 1 वाजलेले असतात ना, 1 वाजेनंतर घड्याळामध्ये डायरेक्ट 3 वाजतात, 2 वाजत नाही. आहे ना कन्फ्युजिंग? तर येस, असंच आहे. मार्च महिन्यातल्या शेवटच्या संडेला 1 तास जो आहे घड्याळातला काटा पुढे सरकतो, म्हणजे 1 वाजल्यानंतर 2 न वाजता 3 वाजतात. ह्यालाच म्हणतात Daylight Saving. बऱ्याच जणांनी हे ऐकलं पण असेल तर, आणि खूप जणांनी ऐकलंच नसेल. खरं तर मला पण हे माहीत नव्हतं, कारण आपल्या इंडियामध्ये हे होत नाही Daylight Saving, कारण आपला जो देश आहे तो इक्वेटरवर आहे. पण जे नॉर्दर्न किंवा साउदर्न कंटिनेंट्स आहेत, अमेरिका, युरोप, इकडे Daylight Saving फॉलो करतात. म्हणजे मार्च महिन्यातल्या शेवटच्या संडेला घड्याळाचा काटा 1 तास पुढे सरकतो आणि तोच जो आहे ऑक्टोबर महिन्यातल्या लास्ट संडेला परत पुन्हा मागे येतो. म्हणजे ऑक्टोबर महिन्यातल्या लास्ट संडेला जेव्हा 2 वाजतात तर 2 वाजेनंतर 3 नाही वाजत, परत पुन्हा 1 वाजतात. हे थोडंसं कन्फ्युजिंग आहे. येस, मला पण हे इकडे आल्यानंतर खूप असं वेगळं वाटलं होतं, पण येस असंच होतं इथे. तर बऱ्याच साऱ्या जे नॉर्दर्न आणि साउदर्न कंट्रीज आहेत हे फॉलो करतात. काही काही कंट्रीजने हे बंद पण केलेलं आहे, जसं की जपान, चायना, रशिया यांनी हे बंद केलेलं आहे फॉलो करायला. पण इथे युरोपमध्ये अजून पण हे फॉलो करतात. याचा पर्पज असा आहे की एनर्जी सेव्ह व्हावी म्हणून बऱ्याच वर्षांपासून याची सुरुवात केलेली होती आणि ती अजूनपर्यंत बऱ्याच कंट्रीजमध्ये चालू आहे. विंटरमध्ये रात्र मोठी असते आणि समरमध्ये दिवस, म्हणून त्याच पर्पजने इथल्या लोकांना डे लाईटचा एन्जॉय करता यावा समरमध्ये किंवा बाहेर ज्या आउटडोअर ऍक्टिव्हिटीज आहेत त्या एन्जॉय करता याव्या म्हणून पहाटेचा जो 1 तास आहे तो इव्हनिंगमध्ये शिफ्ट केलेला आहे. आता मी तुम्हाला इथे स्क्रीनवर मेन्शन करते की बघा, आता काल जे आहे 29 मार्चला सकाळी 5 वाजता सूर्य उगवला होता आणि तोच संध्याकाळी 6 वाजता मावळला होता. पण Daylight Saving सुरू झाल्यानंतर आता सूर्य उगवलेला आहे तेव्हा 6 वाजलेले आहेत आणि मावळलेला आहे 7 वाजता. म्हणजेच जो आहे डे लाईट, जो दिवसाचा उजेड आहे तो लोकांना जास्त वेळ आता इथून पुढे एन्जॉय करता येणार ऑक्टोबर पर्यंत. तर नॅचरल ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत ना त्या सेमच असतात, त्याच्यामध्ये काही चेंजेस होत नाहीत. पण जसं मी म्हटलं, 1 तास आता सकाळचा जो आहे पुढे ढकललेला आहे. तर आज काय होणार, दिवस उजेडणार म्हणजे नॅचरल जर आपण वेळ पकडायला गेला तर तीच असणार, त्याच्यामध्ये उशीर वगैरे काही नाही होणार. पण घड्याळातल्या काट्यानुसार टाइम चेंज झालेला असेल. म्हणजे आज जेव्हा दिवस उजेडतोय तेव्हा 6 वाजलेले असणार आणि जेव्हा दिवस मावळणार तेव्हा 7 वाजलेले असणार, 6 नाही. म्हणजे जो डे लाईटचा टायमिंग आहे, दिवसातला जो वेळ आहे इथल्या लोकांना यूज करता येतो. ऑफिस नंतर वगैरे जे आहे हे लोक बाहेर आउटडोअर ऍक्टिव्हिटीज करू शकतात आणि समरमध्ये इकडे खूप छान ऍटमॉस्फिअर असतं. सो डे लाईटचा एन्जॉय करता यावा म्हणून दिवसातला जो 1 तास आहे तो वाढवलेला आहे. तेच विंटरमध्ये काय होतं, लवकर अंधार पडतो, मग बाहेर खूप सारं असं डिप्रेशन वगैरे प्रकार घडतो इकडं, कारण खूप अंधार असतो, एकदम शांतता असते. मग तोच 1 तास जो आहे मागे केला जातो, म्हणजेच मग लवकर रात्र होते आणि तेच जे आहे सकाळ मग थोडीशी परत पुन्हा लवकर होते. हे आपल्यासारखे इंडियन्स जे इथे नवीन येतात त्यांच्यासाठी हे खूप कन्फ्युजन क्रिएट करणारं आहे खरं तर. मी तर ऐकले बऱ्याच जणांच्या फ्लाईट्स मिस होतात, मीटिंग्स मिस होतात, कारण आपल्याकडे जो आहे तोच वेळ असणार आहे, पण इथला वेळ जो आहे चेंज झालेला आहे. अगोदर जे आहे विंटरमध्ये भारतातला आणि इथल्या वेळेमध्ये 4.5 तासांचा डिफरन्स आहे, पण आता समरमध्ये तो फक्त 3.5 तासाचाच असेल. तर मी माझा व्लॉग जो आहे इथला दुपारी 12:30 वाजता अपलोड करत असते, म्हणजेच आपल्या इंडियामध्ये तेव्हा 5 वाजलेले असतात. तर मला आता माझा जो व्लॉग आहे इंडियामधल्या 5 वाजताच अपलोड करायचा आहे, पण इथल्या 12:30 वाजता मला आता व्लॉग अपलोड करता येणार नाही, तो मला अपलोड करावा लागेल 1:30ला, म्हणजेच तुमच्यापर्यंत इंडियन व्ह्युअर्स पर्यंत तो 5 वाजता पोहोचेल. तर हे खूप जास्त कन्फ्युजन करणार आहे. जे ऑफिसेसच्या मीटिंग्स वगैरे असतात ना त्यामध्ये पण खूप सारं कन्फ्युजन क्रिएट होतं ह्याच्यामुळे. आपण सकाळी जेव्हा उठतो तेव्हा वेळेनुसार उठतो. तर आम्ही जनरली विकेंडला 8 वाजता उठतो, तर घड्याळामध्ये 8 वाजले म्हणून आम्ही उठलो, पण झोप पुरी झालेली नव्हती, कारण तसं बघायला गेलं तर 1 तास जो आहे तो कमी झालेला होता आणि म्हणून आमची झोप जी आहे आयडियली ती 1 तासाची कमीच झालेली होती. तर हे थोडंसं आहे खूप कन्फ्युजन होतं जे फर्स्ट टाइम इथे येतात त्यांच्यासाठी. मी पण फर्स्ट टाइमच हा एक्सपिरियन्स घेत आहे. सो येस, असं आहे. ही व्हिडिओ I hope मी तुम्हाला चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करू शकले. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्या प्रश्नांचे उत्तर नक्की देईल. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो येस, चलो bye bye, thank you for watching my video.